नमस्कार मित्रांनो मित्रांनो एखाद्या नावात किती शक्ती लपलेली असते हे आपल्याला त्या नावाशी जोडलेल्या गुणांमधून समजते. प्रत्येक नाव एक ओळख असते, एक ऊर्जा असते आणि एक अनोखी कथा सांगते. आज आपण अशाच एका अक्षराच्या प्रवासात पाऊल टाकणार आहोत, N. ज्या क्षणी तुम्ही हे अक्षर उच्चारता त्याच क्षणी त्याची जिद्द, त्याची खोली आणि त्याची रहस्यमय शक्ती जागृत होते. जर तुमचे नाव एनने सुरू होत असेल तर समजा आजचा दिवस तुमच्यासाठी खास आहे, कारण आज आपण उघडणार आहोत तुमच्या व्यक्तिमत्वात दडलेले ते अठरा अद्भुत गुण जे तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे बनवतात. जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुरुवात तिथूनच होते जिथे तुम्ही उभे आहात. जे काही तुमच्याकडे आहे त्यातूनच रस्ता तयार होतो आणि जे तुम्ही करू शकता तेच तुमच्या नशिबात बदल घडवण्याचे पहिले पाऊल बनते. तुम्ही पुरुष असाल, स्त्री असाल, घरी बसून बघत असाल किंवा नोकरी बिझनेसमध्ये असाल, जर तुमचं नाव एनने सुरू होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या जीवनाचा एक असा अध्याय उघडणार आहे जो तुम्ही मिस करूच शकत नाही. कारण जसं तुम्ही थंबनेलमध्ये वाचच आहे, तुमच्या नावात लपलेले असतात अठरा अद्भुत गुण, अठरा असे रहस्य जे तुमची विचार करण्याची पद्धत, स्वभाव, नशीब आणि जीवनाची दिशा ठरवतात. आणि फक्त तुम्हीच नाही, तुमच्या फॅमिली, नातेवाईक, मित्र किंवा कोणत्या खास व्यक्तीचे नाव एनने सुरू होत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की त्यांच्यात कोणते गुण दडलेले आहेत. खूप लोक कमेंट करून विचारतात, गुरुजी तुम्ही राशींवर व्हिडिओ बनवता पण नावाच्या आधारे ज्योतिषबद्दल काही सांगा. तर मित्रांनो, आज तुमची तीच इच्छा पूर्ण होणार आहे. आणि हो, काही लोक असतात ज्यांना आपली बरोबर जन्मतारीख किंवा वेळ माहिती नसते. अशावेळी नावाच्या आधारे मिळणारे ज्योतिष अनेकदा तुम्हाला ती सत्य माहिती देते जी कदाचित तुमची कुंडलीसुद्धा सांगू शकत नाही. तर चला मित्रांनो, आधी समजून घेऊया की N अक्षराने सुरू होणाऱ्या नावांवर कोणती राशी सक्रिय राहते. नावाच्या आधारे जी राशी निघून येते ती म्हणजे वृश्चिक राशी, स्कॉर्पिओन साइन. सध्या आपण याच नावाधारित चर्चेवर चाललो आहोत. कुंडलीतील राशीला थोडा वेळ साईडला ठेवा. आता येऊया आजच्या मुख्य भागावर, ते अठरा गुण, ते अठरा रहस्य जे त्या प्रत्येक व्यक्तीत आढळतात ज्याचं नाव N अक्षराने सुरू होतं. चला तर मग थोडं खोलात जाऊन पाहूया की तुमच्या आत कुठला गुण तुमचे नशीब पुढे नेत आहे.
मित्रांनो, जरा समजून घ्या, वृश्चिक राशी जलतत्वाची राशी आहे. बाहेरून शांत दिसणारी, पण आतून समुद्रासारखी खोल. आणि या राशीवर अधिपत्य आहे मंगल ग्रहाचे. होय, सेनापती मंगल, कमांडर मंगल, तोच ग्रह जो नेतृत्व, ऊर्जा आणि संघर्षाची ताकद देतो. पण एक रंजक गोष्ट अशीही आहे की याच राशीत चंद्रमा नीचाचा होतो, म्हणजे इथे चंद्रमा पूर्ण शक्तीने काम करू शकत नाही. त्यामुळे N नावाच्या लोकांच्या स्वभावात खूप गूढता, खूप खोली आणि अनेक चढउतार दिसून येतात. आता मित्रांनो, चला त्या गुणांबद्दल बोलूया जे N नावाच्या लोकांमध्ये सर्वप्रथम दिसतात. पण त्याआधी कमेंटमध्ये नक्की लिहा जय मंगळदेव, हर हर महादेव आणि व्हिडिओला एक लाईक करून हायप करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिला गुण, कारण मंगल त्यांचे स्वामी आहेत, त्यामुळे हे लोक फक्त काम करत नाहीत, तर काम दमदारपणे करतात. त्यांना नेहमी वाटतं की मागे राहणे त्यांच्यासाठी नाही. काम अशा पद्धतीने करतात की समोरचा प्रभावित होतो. त्यांच्यात नैसर्गिक नेतृत्व दिसते. कामाला योग्य रंग देणे, ते मोठे करून दाखवणे आणि लोकांना विश्वास देणं की हो, हे मी करू शकतो, ही त्यांची खास क्वालिटी आहे. दुसरा गुण, जिथे मंगळ असतो तिथे ऊर्जा आणि स्टॅमिना आपोआप मिळते. आणि म्हणूनच N अक्षराने नाव असणारे लोक, स्त्री असो वा पुरुष, यांच्या आत एक जबरदस्त आग असते. काम करण्याची ताकद, कठीण परिस्थितीत टिकून राहण्याचं धैर्य आणि वारंवार पडूनही परत उभं राहण्याची क्षमता यांच्यात जन्मजात असते. हे लोक इतरांपेक्षा जरा जलद चालतात. शारीरिक ताकद, मानसिक ऊर्जा आणि ॲक्टिव्हनेस हे सगळं मंगळाचीच देणगी आहे. तिसरा गुण, थोडा गुण थोडा अवगुण. जिथे मंगळ असतो तिथे राग साथीत येतो. म्हणून N नावाचे लोक राग पटकन करतात. जसे मेष, सिंह, वृश्चिक, मकर राशीवाले पटकन भडकतात, तसेच N नावाचे लोकही अचानक फुटतात. जेव्हा यांना राग येतो तेव्हा वाटते समोरची वस्तू फेकून द्यावी किंवा लगेच उत्तर द्यावे. कधी कधी हा राग त्यांच्यासाठी अडचण बनतो आणि कधी कधी याच रागातून त्यांना लढण्याची जिद्द मिळते. चौथा गुण, चंद्रमा नीचाचा प्रभाव. कारण N नाव राशीत चंद्रमा नीचाचा होतो, त्यामुळे मनाशी संबंधित समस्या येतात. हे लोक जिथे बसलेले असतात तिथे त्यांचे शरीर असते, पण मन कुठेतरी भटकत असते. विचार करतातही तर इतके जास्त विचार करतात की कधी कधी हाच विचार तणावाचं रूप धारण करतो. रिलेशन असो, फॅमिली असो, करिअर असो, स्टडी असो किंवा भविष्य, कोणतीही गोष्ट त्यांच्या मनात इतक्या खोलवर बसते की ते एकाग्र राहू शकत नाही.
विचार करणे वाईट नाही, पण जास्त विचार करणे हा त्यांच्या स्वभावात आढळणारा असा पैलू आहे ज्याला सांभाळण्याची गरज असते. पाचवा गुण. मित्रांनो, आता बोलूया पाचव्या गुणाबद्दल. N नावाचे लोक मनाने पूर्णपणे पारदर्शक असतात. मनात काय चालले आहे हे लपवून ठेवणाऱ्यांपैकी ते कधीच नसतात. कुटुंबासाठी, नात्यांसाठी किंवा कोणत्या खास कामासाठी काही करायचे असेल तर ते बिना दिखाव्याचं आणि बिना घुमाव्या फिराव्याचं ते काम सरळ करून दाखवतात. हो, काही गोष्टी अशा असतात ज्या ते स्वतःपुरत्याच ठेवतात, पूर्णपणे वैयक्तिक. पण जिथे काम आणि जबाबदारीची वेळ येते तिथे हे लोक प्रामाणिकपणे सगळं अगदी स्पष्टपणे सांगून मोकळे होतात. हाच त्यांचा खरा गुण आहे. सहावा गुण, मंगळाचे तेज. मंगल स्वामी असल्यामुळे यांच्या आत नैसर्गिक हेल्पिंग नेचर असते. कुणी मदत मागितली की हे मागे सरकणाऱ्यांपैकी नाही. मित्र असो, कुटुंब असो किंवा शेजारी, हे लोक आपल्या क्षमतेनुसार पूर्ण प्रयत्न करून मदत करतातच. सातवा गुण, सोशल ॲक्टिव्हनेस. N नावाचे लोक समाजापासून दूर राहून जगूच शकत नाही. त्यांच्या आत एक नैसर्गिक ओढ असते की समाजासाठी काहीतरी करावं, लोकांसाठी उभं राहावं. हळूहळू हा गुण त्यांना समाजसेवेच्या दिशेने घेऊन जातो. लहानशी गोष्ट असो किंवा मोठी जबाबदारी, हे लोक समाजासाठी नक्की पुढे येतात. आठवा गुण, फिटनेस आणि अनुशासन. मंगळ ऊर्जा देणारा ग्रह असल्याने N नावाचे लोक फिटनेस, योग, स्पोर्ट्स, जिम, एक्सरसाइज यांसारख्या गोष्टींमध्ये पुढे असतात. स्वतःला फिट ठेवणे हा त्यांच्या स्वभावाचा भागच असतो. योगा असो, रनिंग असो किंवा बॉडी फिटनेस, ते यात मागे नाही. आता येतो दहावा गुण, डॉमिनन्स. मेष, सिंह आणि वृश्चिक राशीसारखेच N नावाचे लोकही स्वभावाने थोडे डॉमिनेंट असतात. म्हणजे कुणालाही स्वतःवर चढू देणे त्यांना पटत नाही. कुणाकडे सहज झुकणं किंवा दडपणाखाली जाणे त्यांच्याकडून जमत नाही. काही राशी जसे सिंह किंवा मेष यांचा त्यांच्यावर प्रभाव पडू शकतो, पण बाकी ठिकाणी ते आपली गोष्ट, आपला मुद्दा खूप ताकदीने ठेवतात. त्यांच्या आत नैसर्गिक नेतृत्वगुण असतो जो त्यांना गर्दीतून वेगळं ओळख देतो. अकरावा गुण, टेक्निकल माइंड. N नावाचे लोक तांत्रिक गोष्टी खूप लवकर समजून घेतात. Digital tools, online system, mobile, laptop, टेक्नॉलॉजीशी संबंधित काम हे सगळं त्यांच्यासाठी अवघड नसते. अपडेट राहणे, नवीन गोष्टी शिकणे, तंत्रज्ञान ताब्यात घेणे यात ते नेहमीच पुढे असतात.
त्यांचा नॅचरल टेक सेन्स त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतो. मित्रांनो, आता येतो बारावा गुण. N नावाचे लोक जसे मनाने मजबूत असतात तितकेच आतून ते खूप ओव्हर इमोशनलही असतात. कारण काय? कारण नावाच्या आधारावर त्यांची राशी वृश्चिक बनते आणि वृश्चिक राशीत चंद्रमा नीचाचा होतो. म्हणजे भावना जरा जास्त खोल, जास्त तीव्र आणि जास्त संवेदनशील. ते आपल्या भावना लपवू शकत नाहीत, त्यांच्या चेहऱ्यावर सगळं स्पष्ट दिसून येते. त्यांचं मन खूप पटकन जोडतं आणि तितक्याच पटकन दुखावतही. आता बोलूया चौदाव्या गुणाबद्दल आणि हा गुण त्यांना खरोखरच गर्दीतून वेगळं बनवतो. N नावाच्या लोकांमध्ये नैसर्गिक क्रिएटिव्ह टॅलेंट असते. लिहिण्याची कला, बोलण्याची कला, आपली गोष्ट सुंदर पद्धतीने मांडण्याची कला, हे सगळं त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे. काही सांगायचं असेल तर योग्य शब्दांत, योग्य भावनेत, योग्य पद्धतीने ते ते सहजपणे मांडतात. त्यांचा मेंदू आणि हृदय मिळून एक सुंदर अभिव्यक्ती तयार करतात. आता येतो पंधरावा गुण, जो त्यांना खोल विचार करणारे बनवतो. कालपुरुष कुंडलीतील आठव्या भावाचे जे महत्त्व आहे, गहराई, रिसर्च, रहस्य, अध्ययन, त्या दिशेने त्यांचं मन नैसर्गिकरित्या ओढले जातं. N नावाचे लोक कोणतीही गोष्ट वरवर पाहत नाहीत. ते आतपर्यंत जाऊन मूळ समजून घेण्याचा प्रयत्न करतात. काही लोक एस्ट्रोलॉजी, शास्त्र, रिसर्च, सायन्स किंवा कोणत्याही रहस्यमय विषयाकडे आकर्षित होतात. त्यांना मन जाणून घ्यायला, समजून घ्यायला आणि त्यावर फोकस करून ठेवायला आवडते. सोळावा गुण, कम्पॅटिबिलिटी आणि अंडरस्टँडिंग. कोणत्या राशीचे लोक यांच्या गुणांशी जुळतात? कोणासोबत त्यांचा वाईब सर्वात चांगला जुळतो? तर ऐका, मेष, कर्क, सिंह, धनु आणि मीन या पाच राशींसोबत त्यांचा स्वभाव, संवाद, समज आणि ऊर्जा उत्तम जुळते. या राशीचे लोक यांच्या भावनांना समजून घेतात आणि N नावाचे लोक त्यांच्याशी लवकर कनेक्ट होतात. आता बोलूया सतराव्या गुणाबद्दल, जो त्यांच्या जीवनातील टर्निंग पॉइंटशी जोडलेला आहे. N नावाच्या लोकांच्या जीवनात मोठे मोठे बदल, मोठ्या उपलब्धी आणि मोठ्या झेप बहुधा पंचवीस, सव्वीस आणि बत्तीस वर्षांच्या आसपास दिसतात. हीच ती वयाची वेळ असते जेव्हा त्यांच्या जीवनात नवीन दिशा, नवीन यश, नवीन उपलब्धी वेगाने प्रवेश करतात. त्यांना स्वतःलाही जाणवतं की हो, आता माझं आयुष्य पटरीवर येत आहे, आता माझी स्वप्न पूर्ण होऊ लागली आहे. आणि आता येतो अठरावा गुण, जो त्यांच्या विचार करण्याच्या शैलीला दर्शवतो. N नावाचे लोक एखाद्या एकाच गोष्टीत अडकून राहणारे नसतात. हे लोक प्रत्येक दिशेने विचार करणारे असतात.
हेही, तेही, पुढेही, मागेही. त्यांची स्वप्ने मोठी असतात. इच्छाशक्ती मजबूत असते आणि जीवनात लक्झरी, यश आणि मोठी उद्दिष्ट मिळवण्याची जिद्दही असते. पण त्यांची सर्वात मोठी खासियत ही आहे की परिस्थिती बदलली किंवा मनासारखी गोष्ट वेळेवर मिळाली नाही, तरीही हे लोक ॲडजस्ट करणे जाणतात. ना अहंकार, ना अकड, जिथे असतात तिथेही मनापासून जगतात. पण आतून त्यांच्या स्वप्नांचा स्तर नेहमीच उंच असतो आणि त्यांना मिळवण्यासाठी ते मेहनत, ऊर्जा आणि धैर्य सर्व काही लावून देतात. तर मित्रांनो, हे होते ते सर्व गुण जे N नावाच्या लोकांमध्ये बहुतेक वेळा दिसून येतात. मित्रांनो, नाव बदलत नाही, पण नावात दडलेली ऊर्जा संपूर्ण आयुष्य बदलू शकते. N अक्षराने सुरू होणाऱ्या व्यक्तींचा स्वभाव, त्यांची जिद्द, त्यांची भावनिक खोली आणि त्यांची प्रगती हे सर्व त्यांना गर्दीतही ओळखण्याजोग बनवते. जर तुम्ही खरोखर या गुणांना समजून घेतलं आणि योग्य दिशेने वापरले, तर यश तुमच्यासाठी फक्त एक ध्येय नाही राहणार, ती तुमची ओळख बनेल. आशा आहे की या अठरा गुणांमध्ये तुम्हाला स्वतःचे प्रतिबिंब दिसले असेल. पुढेही असेच स्वतःला ओळखत राहा, वाढवत राहा आणि चमकत राहा. धन्यवाद. जय मंगळदेव.